कल्याण लोकसभेतील महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर यांच्या प्रचारासाठी उद्धव सेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी उपस्थिती लावली होती. शहरात कुठेच प्रचार सभेला परवानगी न दिल्यानं अखेर ही सभा Ambernath च्या कोहसगाव येथील मैदानावर आयोजित करण्यात आली. सभेसाठी सुचवण्यात आलेली जागा पोलीस प्रशासन आणि निवडणूक आयोगानं नाकारल्यानं अखेर ही सभा कोहसगावच्या मैदानावर घेण्यात आली. या सभेला कार्यकर्त्यांची गर्दी होती की नाही याची उत्सुकता विरोधकांना लागली होती. मात्र सायंकाळी सात नंतर मैदानात गर्दी झाल्यानं सुषमा अंधारे यांची एंट्री झाली. यावेळी अंधारे यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात अनेक आरोप करत तोंड सुख घेतलं. दरम्यान या सभेला उद्धव सेना, राष्ट्रवादी, आप आणि काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी देखील उपस्थिती लावली होती. Ekmat news, Ambernath.
सभा सुरक्षित होण्यापेक्षा सभेत कशी सापडते आणि एखादी केस टाकता येते का याची वाट बघून असलेले आमचे सगळे पोलीस भाऊ आणि आपण सर्व भावांनो आणि बहिणींनो, नाही तुमच्यावर काय राग असणार आहे दादा माझा, तुम्ही माझीच माणसं आहेत, लय माझी माणसं आहेत, मला खात्री आहे. पण तुमची अडचण अशी आहे की वरून श्रीकांत शिंदेचं तुमच्यावरचं किती प्रेशर आहे तुम्ही समजू शकते. म्हणजे ते प्रेशर फक्त तुमच्यावरच आहे असं नाही बरं का दादा, ते प्रेशर तुमच्यावर आहे, ते प्रेशर म्युनिसिपालिटीवर आहे, ते प्रेशर बीएमसीवर आहे, ते प्रेशर प्रत्येकावर आहे. इतकं प्रेशर ना, दोन वेळा मैदान काय बुक केलेलं रद्द होतं. कधी आचारसंहितेचे लोक म्हणतात ऐ इकडे झेंडा लावू नका रे, तिकडे झेंडा लावू नका रे. ही तीच आचारसंहिता असते जी श्रीकांत शिंदेचं बॅनर कुठेही लावायला त्याच्यावर काहीच बोलत नसते.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.